सौंदर्य समस्यांपैकी एक कॉमन कंडिशन म्हणजे चेहऱ्यावर वांग येणे, ज्यालाच आपण मेलॅझमा म्हणतो किंवा हायपर पिगमेंटेशन म्हणतो. हे आजकाल खूपच जास्त कॉमन आहे. दहा स्त्रियांमधील कमीत कमी सहा ते सात जणींना वांगाचा त्रास कधी ना कधी होत असतो, कारण हार्मोनल चेंजेस त्यामध्ये खूप असतात आणि ते सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. दुसरं वांगाचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर दररोज पोट साफ होत नसेल तरी देखील तुम्हाला वांग किंवा काळे डाग येऊ शकतात. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे शरीरातील उष्णता वाढली तरी वांग येतात आणि बाहेरून जर आपल्या चेहऱ्याला उष्णता जास्त लागली, म्हणजे सन एक्सपोजर जास्त असेल किंवा गॅस जवळ जर जास्त काम असेल तरी देखील वांग येण्याचं प्रमाण वाढत असतं. तर त्यासाठी घरगुती उपाय काय करता येतील, तर आयुर्वेदामध्ये वेगवेगळे तेल सांगितलेले आहेत जे वांगांवर खूप चांगलं काम करतात, जसं की कुंकुमादी तेल आहे, चंदनादी तेल आहे, मंजिष्ठादी तेल आहे. आणि हे सगळे कुठलेही नाही मिळाले तरी मोहरीचं तेल हे देखील वांगाच्या डागावर खूप चांगलं काम करतं. तर रात्री झोपताना कोमट पाण्याने चेहरा धुवून तुम्ही जिथे जिथे डाग आहे तिथे मोहरीच्या तेलाने थोडा एक पाच मिनिट मसाज करायचा, त्याने देखील छान ग्लो येतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एक्सफोलिएशन होणं खूप गरजेचं असतं, म्हणजे ती वरची जी स्किन आहे ती निघणं गरजेचं असतं. त्यासाठी आठवड्यातून एक वेळा तुम्ही ओट्सची पावडर आणि त्यामध्ये मध मिक्स करा आणि ते चेहऱ्याला लावून पाच मिनिटं ठेवा आणि त्यानंतर छान स्क्रब करून. आणि तिसरा आणि सोपा उपाय म्हणजे कच्च्या दुधामध्ये जायफळ आणि बदाम उगाळून ते तुम्ही वांगाच्या डागाला लावा. सकाळी आंघोळीपूर्वी पाच मिनिट ठेवा आणि त्यानंतर चेहरा धुवून टाका. पॅच टेस्ट करणं खूप गरजेचं असतं. या बाजूला लावून ठेवायचं, चोवीस तास त्याला काही रिॲक्शन येते का ते.